नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पुन्हा एकदा Tata Memorial Hospital इथं मागच्या व्हिडिओमध्ये आपण स्टाफ नर्स संदर्भामध्ये आपण जाहिरात पाहिली होती आणि आता टेक्निशियन संदर्भामध्ये ही जाहिरात आलेली आहे. तर या संदर्भामध्ये आपल्याला सर्व काही डिटेल्स माहिती पाहण्या अगोदर मी पुन्हा एकदा आठवण करून देतो, आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा ही विनंती करतो. तर मित्रांनो, Tata Memorial Hospital इथं टेक्निशियन इलेक्ट्रिकल अँड इलेक्ट्रॉनिक्स या पदाकरता ही जाहिरात आहे. क्वालिफिकेशन जे हवं आहे ते ITI electrician oblique electronics, 2 years course after SSC from recognized government institute with 3 years experience in maintenance of electrical, electronic installation, AC, FA and PA system and टेलिफोनमध्ये तुम्हाला एक्सपिरियन्स असावा असं त्यांनी सांगितलेलं आहे. ITI तुमचं इलेक्ट्रिशियन किंवा इलेक्ट्रॉनिक्समध्ये पाहिजे. सॅलरी जी आहे ती 23,220 ते 25,000 रुपये तुम्हाला प्रति महिना सॅलरी राहील. या संदर्भामध्ये डेट ऑफ इंटरव्ह्यू जी आहे ती 5 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 9:30 ते 11 या वेळेमध्ये आपल्याला इंटरव्ह्यू होणार आहेत. याच्यामध्ये व्हेन्यू ऑफ इंटरव्ह्यू जो आहे तो HRD department, outsourcing cell, fourth floor, service block building, Tata Memorial Hospital, Doctor E Borges Road, Parel, Mumbai इथं हा व्हेन्यू आहे. त्याच्यामध्ये एक नोट आहे, the candidates are required to carry their updated resume. त्यांनी अपडेटेड रिझ्यूम घेऊन जायचं आहे. पासपोर्ट साईज फोटो, आधार कार्डची झेरॉक्स, पॅन कार्डची झेरॉक्स आणि एज्युकेशनल सर्टिफिकेट्स आणि एक्सपिरियन्स सर्टिफिकेट याचे झेरॉक्स तुमच्यासोबत असणं आवश्यक आहे. या संदर्भामधली ही जी मूळ जाहिरात आहे ती मूळ जाहिरात टाटा मेमोरेबलची वेबसाईट आहे www.tmc.gov.in याच्यावरून ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे 30 तारखेला. तर इथूनही आपण ही जाहिरात डाउनलोड करू शकता किंवा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा ही जाहिरात दिलेली आहे, तिथून ही ती आपण डाउनलोड करू शकतो. या व्यतिरिक्त आपल्याला काही शंका असल्यास व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह, नवीन जाहिरातीसह, वेगवेगळ्या जॉबसह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.